मिरजेत रक्षाबंधनाच्या निमित्ताने कायम महिलांची व देशाची सुरक्षा करणारे पोलीस, आरोग्याची काळजी करणारे सफाई कर्मचारी, धोक्यापासून वाचवणारे अग्निशमन दल यांना जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी व इतर पदाधिकारी महिला यांनी राखी बांधून पेढे भरवून तोंड गोड केले. वर्षाचे बारा महिने आमची रक्षा करणारे भाऊच आहेत. या हेतूने आज अतिशय आनंदाने रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्या राख्या अपंग मुलींकडून घेतलेल्या होत्या. त्या अपंग मुलींना पायाच्या आणि तोंडाच्या मदतीने राख्या बनवल्या होत्या. अशा मुलींकडून त्या राख्या घेऊन बांधण्यात आले आणि त्या मुलींना ज्या पद्धतीने राख्या बनवल्या त्यांना सुमनताई खाडे यांनी बक्षीस देऊन सन्मान केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वात प्रथम मी नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या सर्व बंधूंना खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही पोलीस चौकी, अग्निशामक दल, सफाई कामगार, महानगरपालिकेचे सफाई कामगार यांच्यामध्ये आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम सर्व ब भगिनींनी उत्स्फूर्तपणे सादर केला. तरी ह्या राख्या मी एक आश्रममधून एक अपंग मुलगी आहे, एका हात एका हातानेच तिनं आणि तोंडाच्या साहाय्याने ह्या राख्या बनवल्या आणि तिला मी मोठं बक्षीस पण दिलं. तिनं एवढं सुंदर राख्या बनवून दिल्यात, त्याबद्दल तिचं पहिलं प्रथम मी आभार मानते आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.